मनुष्याला सृष्ट पदार्थाचे ज्ञान मिळते, पण देवज्ञान त्याला स्वबुद्धीने सापडत नाही. यहोवा देवाचे भय हेच ज्ञान आहे आणि वाईटापासून दूर जाणे ही बुद्धी आहे. ईयोब अध्याय 28 ओवी 1 ते 28. खरोखर रुप्यासाठी खाण व शुद्ध करतात त्या सोन्यासाठी ठिकाण आहे. लोखंड भूमीतून काढण्यात येते आणि तांबे दगडांतून वितळवले जाते. मनुष्य अंधारासाठी सीमा नेमतो आणि अगदी शेवटच्या दृष्टीपर्यंत शोधून साधी कोंदीतली व दाट काळोखातले दगड काढतो. लोक राहतात तेथपासून दूर तो खाण खणून काढतो. ते वरून जाणाऱ्याच्या पावलाने विसरलेले आहेत. ते मनुष्यापासून लांब खाली लटकत असतात. तो मागे पुढे लोंबकळत राहतात. भूमीविषयी तर तिच्यातून भाकर निघत असते आणि खाली ती जशी काही अग्नीने उलटी पालटी होते. तिच्यातले दगड नीलमण्याची जागा आहेत आणि सोन्याचे धूळ तिच्यात असते. कोणी शिकारी पक्षी ती वाट ओळखत नाही आणि घारीच्या डोळ्याने ती पाहिली नाही. उन्मत्त श्वापदाने ती तुडवली नाही आणि उग्र सिंह तिच्यावरून कधी गेला नाही. मनुष्य गारेच्या खडकाला आपला हात घालतो, तो पर्वत समूळ ओलांडून टाकतो. तो खडकामध्ये कालवे शोधून काढतो आणि त्याचा डोळा हरेक मौल्यवान पदार्थ पाहतो. नद्या झिरपू नयेत म्हणून त्याला बंद करतो आणि जे गुप्त आहे ते प्रकाशात बाहेर आणतो. परंतु ज्ञान कोठे सापडेल आणि बुद्धीची जागा कुठे आहे? मनुष्य त्याचे मोल जाणत नाही आणि जे जिवंताच्या भूमीत सापडत नाही. अगाध जलाशय म्हणतो, ते माझ्यासाठी नाही, ते माझ्या ठाई नाही. आणि समुद्र म्हणतो, ते माझ्याजवळ नाही. सोने दिले तरी ते मिळणार नाही आणि त्याच्या मोलाकरता रुपये तोलता येणार नाही. ओफिराचे सोने, मोलवान शोहम पाषाण किंवा नीलमणी यांनी त्याचे मोल करता येत नाही. सोने व काचमणी त्याच्या बरोबरीचे नाहीत आणि उत्कृष्ट सोन्याच्या अलंकाराने त्याचा मोबदला व्हायचा नाही. पोवळे व स्फटिक याची नावे घ्यायलाच नको, कारण माणिकापेक्षा ज्ञानाचे मोल श्रेष्ठ आहे. कुणाचा पीतमणी त्याच्या बरोबरीचा नाही आणि निर्मळ सोन्याचे त्याचे मोल होत नाही.
तर मग ज्ञान कोठे येते आणि बुद्धीची जागा कोठे आहे? कारण ते सर्व जिवंताच्या सृष्टीपासून गुप्त आहे आणि आकाशातल्या पक्षापासून ते लपवून ठेवलेले आहे. नाश व मरण म्हणतात, आम्ही आपल्या कानाने त्याची अवई ऐकली आहे. यहोवा देव त्याचा मार्ग समजतो आणि तोच त्याची जागा जाणतो. कारण तो पृथ्वीच्या सीमा न्याहाळतो आणि सगळ्या आकाशाखाली पाहतो. जेव्हा त्याने वाऱ्याचे वजन नेमले व जले मापाने मोपून दिले, तेव्हा त्याने माणसाला नियम लावून दिला आणि गर्जनेच्या विजेसारखा मार्ग केला. तेव्हा त्याने ते पाहिले व त्याचे वर्णन केले. त्याने ते स्थापित केले, होय, त्याचा शोधही केला. आणि मनुष्याला त्याने म्हटले, पहा, यहोवा देवाचे भय हेच ज्ञान आहे आणि वाईटापासून दूर जाणे ही बुद्धी आहे. मनुष्य हा पृथ्वीच्या मध्ये काय मोलवान पदार्थ आहेत व खाण्यासाठी तिच्यातून भाकर कशी निघेल व खाण्यासाठी काय योग्य आहे ते तो शोधून काढतो व जे गुप्त आहे ते तो प्रकाशात आणतो. परंतु त्याला देवज्ञान स्वबुद्धीने सापडत नाही. त्याला यहोवा परमेश्वर ह्याच्या इच्छेशिवाय पवित्र आत्मा मिळत नाही, कारण ते जिवंताच्या दृष्टीपासून गुप्त ठेवले आहे. यहोवा देवाने मनुष्याला म्हटले, पहा, यहोवा देवाचे भय हे ज्ञान आहे आणि वाईटापासून दूर जाणे ही बुद्धी आहे. देवज्ञान मिळण्यासाठी यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा पाळायला पाहिजेत, माणसाने केलेल्या नाहीत, तरच आपला उद्धार होईल. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करूया की ज्यामुळे यहोवा देव आपण केलेल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.